जा की घेऊन पोरीला, बालवाडीत बोलवलंय तिथं. अंगणवाडीत पोरीला घेऊन बोलवलंय हिला. कवा धरणं सांगतोय जाऊन ये, जाऊन ये.
कवा धरणं माझ्या आईचा नवरा येऊन काम करत होता काय?
आज तुझ्या आईचा कोण येऊ ते मला पुढचं नको सांगू तू.
मला बोलायचं नाही मग माझ्या.
मग काम पुन्हा करत बस की. अगं जाऊन ये ना पहिलं.
तुमची काय पाय तुटली ती का?
तिथं तुला बोलवलंय, मला नाही.
हा, माहित आहे कुणाला बोलू.
अगं त्यांनी फोन करून सांगितलंय ग.
माहित आहे मॅडम कुणाला सांगते ते.
अगं तुला 17 बाऱ्या सांगायला की तुला बोलवलंय.
मला काम धुना धुवा मग.
काय?
जाते.
लाद देईल तुला असं थोबाडात घुसून.
मग गपचूप बसा, मला काम.
धुन धु. बोलवलंय, तो फोन येतोय बघ. इकडे बघ, वरती बघ, इकडे बघ, स्क्रीन कडे बघ.
बरं आज त्यांना आलंय काही.
जाऊन ये ना.
मी जाणार नाही पावसात.
मॅड असल्यागत का करते ग तू?
म्हणून.
तिथं डॉक्टर लोक आलेत मग कोणते तर ती त्रिशा कुपोषित आहे थोडीशी असं म्हणतात त्यांनी.
जाऊया मग.
तुला बोलवलंय म्हणतोय ना तुला.
मी
पोरीला घेऊन तुला बोलवलंय.
कधीच बालाडी जात नाही, तुम्हाला पण माहीतच आहे.
आता तिथं काय बालवाडीत काय तुला बोललं असतं पण रडशील तू माझ्या हातात.
मी जाणार नाही. कपडा धुवायचा मला माहित आहे का?
कवापासून काय करते 1 वाजेपर्यंत आल्या तरी?
आज काम कोण करत होतं?
काय काम करून दमले?
काय बोलता?
काय काम करायली तू? चार भाकऱ्या सकाळी थेपलेल्या.
आताशी पाणी भरलं, अजून माझ्या पोटाला आग नाही, पाणी नाही, माहित आहे का?
तू माझ्या समोर गिळून खोटी कशी बोलते तू?
खोटं बोलती.
हा.
हे.
अगं जा की.
मी जाणार.
अगं जा की, बोलवलंय तिथं.
तसंच.
पोरीला घेऊन बोलवलंय अंगणवाडीत, जा म्हणतोय की तुला. अगं जा की. कपडे काढती कसं बघ पोरीचा आता व्हिडिओ चालू आहे इकडं.
हा, सगळे ओले कपडे आहेत ते याच्या अंगावर.
अगं जा ग तिला घेऊन.
खुर्चीवर मोबाईल बघत बसला.
कपडे बदल. ऐक. कपडे बदल.
कपडे ओले आहेत ते बघितला नाही. त्या दिवशी माझं लोणचाचं लगेच मध्ये आलं आणि आज कपडे ओले आहेत.
मग भिजायला तिकडं कुणी पाठव म्हणलेलं तुला?
कोण पाठवलंय
तुला मी म्हणतोय ते ऐक पहिलं. कपडे बदल आणि पोरीला घेऊन जा अंगणवाडीत.
जाणार नाही, मला
अगं पूजा, तुला कुत्र्यागत मारील हा. अशा पावसात तुला सोडवायला पण कोणी येणार नाही आणि वाचवायला पण कोणी येणार नाही.
धुणं धुवू द्या मग जाते.
त्यो कर, अजून कर.
मी केलं नाही.
कर कर ग, कर तू अजून कर.
हा, तुम्ही केला.
अगं जा की.
तुम्हाला सवय पडली दुसऱ्याच्या अंगावर आणायची स्वतः.
जा म्हणलं की, जा म्हणलं की, जा म्हणलं की.
हा, बस एक चापट बस.
काय एक चापट बस?
हा, खाल्ले ते खाल्ले एक चापट.
हा.
हा, मग काय खरं नाही उगाच.
अगं तू डोकं नको हलवू. तुला बोलवलंय अंगणवाडीत त्रिशाला घेऊन, तिथं आले डॉक्टर, तर त्यांनी काय म्हटलंय की त्रिशा कुपोषित असल्यामुळं तपासणी होणार आहे आणि पूजा वहिनीला सांगा त्रिशाला घेऊन ये, पाठवून द्या. तिथं बायांचं काम असतंय म्हण.
बाया.
आईचं.
आईचं.
अगं जा की पुन्हा येऊन धुत बस. कुठं वाळायलेत तर कपडे असं?
आणि तुमचे कुठं ओले आहे ती कपडे? अंगावर आहेत का ओले? कालचे कपडे वाळले नाहीत?
काल थोडा काय एवढा पाऊस नव्हता.
हा, दिवसभर पाऊस चालू आहे.
आणि कुठं का बदललंय मी? हा बरमोडा कालचाच घातलाय डबल.
तुम्हाला सवय पडली ती उष्ट घालायची. कुणाच्या अंगावर?
मग काय तुझं आता बोललो असतो. पूजा उठ की.
आय सरक पडा.
आज जा म्हणतोय की तुला.
हा जाती.
उठ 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 पटकन. तो ती मॅडम सतत फोन करते. आता कार्ड बंद केलाय मी, व्हिडिओ चालू आहे म्हणून.
कुठं? तिथं ऐकते मग का नाही?
अगं चांगल्यासाठी बोलवत्यात की त्यांनी काहीतरी देतील. तो पोरीला कशी भिजवती.
अयो! सरक त्रिशा.
अगं जा की उठ.
त्रिशा सरक.
कशी करते बघा ही बाई. तुला कोणत्या भाषेत बोलायलोय मी? तुला मराठी समजा का? आता इंग्लिश मध्ये सांगू का?
झाली दोन तीन राहिली तर.
हा उरक पटकन.
हा हा. बोलल्यावर मग लागल लय कुडू. हा.
ए
येड फेड कुत्र्या गत की माग.
ए म्याड भदीर,
यार बधीर.
तुला त्या बकेट मध्ये नरड तुझा असं पाण्यात बुडवून मारून टाकेल.
काय खोल बुबडी मारलो काय बाबा?
ए गपकी जरा, बाई हाय का भुताड आहे तू?
किरकिर मातेला. सरक त्रिशा.
अगं तुला लातच देईल, तुला लातच देईल.
सरक. सोनीचा पड आता.
हा तुला नीट सांगायलोय, नीट सांगतोय तुला.
हा. नीट सांगतोय, फिट सांगतोय. पुढी.
अगं तुम्हाला चिड आणू नको ग पूजा.
काय करा बाबा?
मग चिड आणायचं बोलायचं नसतंय.
पिता पिता धडकली ना.
दे धडक धडक.
बप्पर माते काम करते ना.
मग कशाला
सरा काय वर पडा. जो.
कोणाला धक्का देते तू?
हा.
कोणाला धक्का देते तू? हा
मारतो बॅटरीची आता. तांदूळ फिरा उडी पा.
ए ओरडू नको हा, तुला असं देईल ह्यो की तर धक्का देईल असा.
जोडीचा पेट्रोल बदली जाऊ वर.
हा
पाय बाय तू वाढवली. मग मला फिरत लागते, मग कटार येतो अंगात.
मार बरं.
हा.
हा एवढी कटाळली काय तू? मार बरं.
तुझं आता गार लागायला.
मग मला तुला 17 बाऱ्या सांगायला, मला चीड येऊ देऊ नको, चीड येऊ देऊ नको.
जोडीचा पडला उडी पडा.
चीड येण्यासारखं बोलते मुद्दाम.
हा. मुद्दा की दाब.
तिला घेऊन लवकर जा. चांगल्या भाषेत बोलायला तुला अजून पण.
मी जाणार नाही, मी जा मा इथंच मरल पण मी जात नाही.
आता आता रडली तर फोडून घेशील तर म्हणली, परत खरंच फोडून घेशील.
हा हा हा.
हा.
मी मेली तरी जाणार नाही.
जात नाही. हा, राहू दे, मी पण जात नाही.
जाणार नाही.
होऊ दे काय व्हायचंय ते.
उगाच.
मी म्हणतो त्याची.
आई तर जेवायला भेटत म्हणून काय वाटत नाही उग बोलायला.
सरक, मी कपडे धुतो. या हो, धुतो, उठ.
माझा
तुझं बाप धुतय का?
माझा बाप तुमच्यासारखं करतो.
काय करतय मग? बाई आणि कपडे धुतय का? हा.
तोंड आहे म्हणूनच बरं आहे.
आता तू असं तर आदळून घेत होती, परत उठली की डायरेक्ट तू फोडून घेशील.
आता तिचा हा. मला उगाच सतापिता मग तो सताप.
सतवायला मी लहान लेकरू आहे, तुझ्याकडे हाट करायलोय आणि तुला सतवायलोय मी.
नाही तर भिजान रतबात हेरीच मग.
मग तुला पाण्यात कोण नाचाय जा म्हणतंय का भिजायला?
हा.
बसायचं गप, मी कसं बसलोय तसा. भिजलो नाही का मी पण?
या करते नवरा आणि त्याला धैरा लावते पैप.
नीट बोल हा पूजा, नीट बोल म्हणतोय, नीट बोल.
नीट बोला.
दुसरा नवरा तुला आठवायलाय का? होय ग?
परा परा.
अ? तुला इथंच दाबून देईल खालीच.
उडी. हा.
नीट बोल की. तवा असं बोलल्यामुळेच खाल्ली तू.
हा.
काय बोलते का तू? हा, तुला एवढा थांब, तू होऊ दे तुझं काम.
होऊ दे, होऊ दे.
चल, दुसरा नवराच करतो आता.
हं.
हा, तू कशी बोलली शब्द हे ते तुझ्या आईला बोलव.
मग कोण पै पकडणार?
तुझ्या आईला आणि बापाला बोलव.
हा.
तू हा शब्दच कस काय वापरला?
हा. कस काय वापरला?
त्याचं उत्तर मला द्यायचं.
हा.
उत्तर नाही दिला, मुद्दाम पाणी टाकते होय, टाक. मला तू या प्रश्नाचा उत्तर द्यायचा. तू काय बोलली शब्द याचा मी आता टायटल देतो हाच. हा.
द्या काय तर.
हा, चल चल.